जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्री आज काय करते, काय करते आदे? माऊला तहान लागली बाबा बाबा काम करून थकलं ग माय लेकरू.
वरतून बी नाही लागत.
तर चला जाऊया आपण काय करतोय आम्ही ह्या खुरप्यासोबत, तर बघणार आहोत आपण पुढच्या पार्टमध्ये.
दीदी एक प्रश्न
कारण आता हे अजून ढेकळं दिसतंय ना, ह्या ढेकळासाठी काय प्लॅन केला आम्ही, आमच्याकडे काय मास्टर प्लॅन आहे याच्यासाठी, तर तो मी तुम्हाला तिथं दाखवते. तर चला पुढं, कृष्ण तर माझ्या पुढं रेडी.
म्हणूया, रस प्यायले.
संपला रस आता.
खायचंय म्हणून.
संध्याकाळची वेळ झालेली आणि संध्याकाळी गोठ्यामध्ये पुन्हा एकदा चारा पाणी करायचं असतं. तर आमचा मुरघास आहेत आणि मुरघास आमच्या गाई बैल वासरं सगळ्यांना भरपूर प्रमाणात आवडतो.
बघा नंद्या नाही खायचं खायचंय ना काय
आणि हा आमचा नंद्या बघा, नंदी बैलासारखा दिसतो की नाही, खांदा शिंग कसे रुबाबदार आहेत त्याचे, एकच नंबर आहे की नाही.
शिंग कसे आमचे रुबाबदार रुबाबात.
हे आमचं नवीन फॅमिली मेंबर, एकदम ब्लॅक अँड व्हाईट, <laughs> खूप गोड आहेत. आणि असे आमच्याकडे नवीन फॅमिली मेंबर येत राहतात सारखे सारखे. हे पण आले होते पहिले, आता बघा त्यांची हाईट उंची झाली. आणि आधी तिला हे स्टाईल करायचं जरा जास्तच आवडतं, त्यामुळं तिनं माझे केस पकडले.
तू काढलंच का बरं? जड आहे पोट झाक.
नाही म्हणत होती तरी पण तिचं चाललंच, बरं म्हटलं बाई कर.
Fashion designer.
आता बघ कशी म्हणते छान दिसते.
फॅशन डिझायनर नाही ती.
तर आता जे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं तिकडंच जायचं आहे. सगळं गोठ्यातलं काम वगैरे आवरून पाणी वगैरे पिऊन आपण जाऊया तिकडं, कारण आता सध्याच कामं जास्तीचं सुरू नाही झाले शेतामध्ये. पूर्ण वावर खाली काळं भंगार पडलेलं आहे, माझ्या पाठीमागं दिसतंच आहे.
हे तू माझे का बरं का
आणि त्यासाठी काय मास्टर प्लॅन आहे आमच्याकडं तो दाखवणार आहेत मी.
पाच जर लावलं त्याच्यात तर किती वेळा काम करावं लागत, एका जागेवर येतं ना ते, म्हणून
आणि त्यासाठी खूप काहीतरी आहे आमच्याकडं स्पेशल. काही ठिकाणी लागवडही चालू झाली दिसत आहेत माझ्या पाठीमागं तुम्हाला. पण आमच्याकडं पाण्याची कमतरता असल्यामुळं आणि आम्ही भाजी टाकली होती त्याच्यामुळं पण आमचं पाणी तिकडं गुंतलेलं आहे.
इतकं जवळ.
पण योग्य वेळी जर लागवड केली तर त्याला भावही मिळतो.
अरे
आणि तिकडं जाण्याआधी आधी इथं आम्ही ड्रम भरून ठेवलेले आहेत आणि मधल्या बांधावरती आंब्याची, नारळाची, चिक्कूची, पेरूची, बेलाचं झाड असे लावलेले आहेत. आणि आता याला एवढ्या उन्हाळ्यात आम्ही कसं वाचवतो तर प्रत्येकाच्या घरी अशा केळ्या असतात बघा अक्षय तृतीयाच्या, तर त्या आम्ही इथं भरून ठेवतो.
तिथं आम्ही झाडं लावलेले आहेत, बेल आहेत हा किती सुंदर आहे. आणि इथं केळी ठेवलेली आहे, केळ्या भरपूर तिथे एक ठेवलेली आहे, तिथं प्रत्येक झाडाला आणि झाडं किती सुंदर वाढलेत बघा.
म्हणजे ते ठिबकसारखं काम करतात मग. आणि त्याच्यावरती आम्ही किती सुंदर झाडे वाडे लावलेत बघा, नारळाचे, बाकीचे.
तर आम्ही हे रोप टाकलेलं आहे, रोप बघा किती छान आलेले आहे. त्याला आम्ही उपट त्याचं चिमटणं चालूच असतं आणि खुरप्याने आणि थोडीशी वावरी करत असतो. वावरी केली की काय होतं, त्याची ग्रोथ चांगली होती. वीस पंचवीस दिवसात हे रोप छान लावायला येतं. अजून पाणी पडलेलं नाही, त्याच्यामुळे आपले काही काहींची लागवड सुरू झाली, त्यांच्याकडे थोडं थोडं पाणी आहे, त्यांनी चालू केलंय. पण आपल्याकडं पाण्याचा काही एवढा शॉर्ट नाही आहे, त्यामुळं आपण थोडं उशिरा करणार, पण लावणार नक्की. आता सात जून नंतर पावसाची टिपटिप चालूच होती, त्यावेळेस काय होतं मग आपल्याला स्पेस मिळतो लावायला. आणि गोबीचं कसं आहे, लावलं की लगेच पाणी भरावं लागतं तिला, नाही तर ती कामातच येत नाही. आणि जर ऊन पडलं तर थेंब थेंब जरी चालू असलं ना तरी पण ती मरत नाही, येतं ते. पण आता आपण पाऊस आल्यावरच लावणार याला, कारण तोपर्यंत आपलं रोप पण तयार होतं. तुम्ही काय लावणार आहे, काय लागवड करणार आहे त्याचे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आमचं रोप बघा आता.
बंद कर. हो, एक कमेंट आली होती की असं बसून खुरपतात का? हो, असं बसूनच खुरपतात, रोप चिमटतात, याला खुरपतात नाही म्हणा, याला चिमटतात. तर ते असं बारीक आणि बारकाईनं बघावं लागतं आणि खूप रोपं नाजूक असतात, त्याला तिथल्या तिथंच गवताला काढायचं असतं, म्हणून एकदम लक्षपूर्वक बसून करायचं असतं.
नाजूक रोप असतं हे. आम्ही इतकं गवत काढलं तरी नवीन रोप गवत उगायचं काम सुरूच असतं याच्यामध्ये, कारण पाणी भरत राहतो आपण त्याला.
जे आपण कमेंट्समध्ये लिहितो ना ते आपल्याला खात्रीपूर्वक माहिती की नाही त्याची माहिती घेणं आवश्यक असतं बरं का दादा. नेक्स्ट टाईम असं करू नका.
आणि आमच्याकडं घोळ जास्त असतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
आणि खुरपणं आणि रोप चिमटण्यामध्ये जमीन आसमानचं अंतर असतं. आणि हे रोप आम्ही सारखं सारखं चार पाच दिवसाला तरी थोडं थोडं, कारण हे एवढं मोठं रोप आहे ते एका जागेवरती नाही होत आमचं पूर्ण.
बंद करा आता, उभं राहा. आणि नवीन आपल्याला तर काही पगार नसतो महिन्याला, त्यामुळे आपल्याला असं भाज्या विज्या काहीतरी टाकावं लागतात, त्यावर आपला वरचा खर्च चालतो, अं, राशन पाणी, बरोबर आहे की नाही. तर इकडं ठोक पिकं काही नसतात. तूर पण आम्ही बघूया किती लावायला वावर ठेवतोय अजून. पाऊस पडल्यानंतर तूर पण आम्ही लावत असतो. जास्तीत जास्त वडसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तर लागवड असतेच आमची. तर आ ह्या वर्षी काय होतंय, पाऊस काय साथ देतोय, बाकीचं ते बघूया.
तर जास्त काही चिमटायचं नव्हतं आज, मला दाखवायचं होतं तुम्हाला. आणि आज अजून आमची कामाची सुरुवात कशी सुरू होते ते दाखवायचं होतं, काय प्लॅन आहेत पुढच्यासाठी ते दाखवायचं होतं. आणि झाडं नुसतं लावणं गरजेचं नसतं, त्याला पाणी योग्य वेळी देणं, त्याच्यानंतर त्याची देखभाल करणं.
आडवं घेतलं.
आणि आता हे असं गवत उगलेलं आहे ते पण काढणं फार गरजेचं आहे. तर आम्ही एक एक दो म्हणजे झाडं आता आळे काढायला सुरुवात केली आहे, कारण पाऊस पडायच्या आधी हे एक व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे. नाहीतर पाऊस पावसाचं काम एका दिवसात करण, पण आमचं काम जर शेतात सुरू झालं तर या बांधाला कोण बघणार? त्यासाठी आता आम्ही याच्यावरती जसं जसं वेळ मिळेल तसं तसं सुरू केलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस दोन चार दोन चार झाडं काढली तरी पण भरपूर होऊन जातील. तर गवत बघा ना कसं आलं, आणि हा सगळं चिकटा आहे. चिकटा कोणाकोणाला माहिती आहे? चिकट्याचं आम्ही घरचं पण करायचो लहानपणी.
आणि त्या घरट्यामध्ये असं एकदम डोली असते बघा, डोली, हां, तीच तशी डोली करायची चिमण्यांची.
दिवस माळाला आला.
खूप सुंदर वाटायचं. आणि वेगवेगळ्या गोष्टी पण त्या चिकट्यापासून करायच्या, कारण चिकटपट्टीसारखं ते एकमेकाला चिटकायचं आणि त्याला एक छान आकार द्यायचा. हा आमचा एक छान आवडीचा खेळच म्हणावा लागेल त्याला, टाइमपास म्हणलं तरी चालेल.
शेणखत पण टाकलंय बघा. आता पाऊस पडला की लाल होईल.
आणि याच्यातून क्रिएटिव्हिटी पण दिसायची, कोण कोण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या नवीन नवीन कलाकृती बाहेर निघायच्या.
पण हे गवत काढ नाही कसं होईल. चिकटा आहे चिकटा.
तर आताच्या मुलांसारखं मोबाईल किंवा टी व्हीमध्ये वेळ घालण्यापेक्षा आमच्याकडे असे अस्सल भारी गेम होते की काय सांगावं.
काय
आजही मी खूप मिस करते ते सगळं. अ, माझ्या मुलांना पण मात्र मी शिकवत असते, दाखवत असते आणि त्यांनाही फार आवडतं.
हा, ती इथून इथं जागा बदलत नव्हती. आजी
तर हे नक्की हे जेव्हा मोठे होतील ना तेव्हा आपण काय मी आम्ही जे बनवायचो ना लहानपणी तर ते नक्की बनवूया.
कोण आहे आजीला?
पण आता ते खूप छोटे छोटे आहेत, त्याचं काही बनणार नाही आहे.
आता
आणि गप्पा मारता मारता माझं झाड एक व्यवस्थित पूर्णपणे क्लीन झालं आहे आणि आंब्याचं झाड.
तर आंब्याच्या झाडाला आम्ही शेणखत आणून टाकले. आता त्याची थोडीशी मशागत, गवत बिवत काढून सगळे कोण आणि हे झाड आम्ही केळीचे केळ्या असतात ना अक्षय तृतीयाच्या, त्या ठेवून ठिबक सारखं त्याला पाणी राहायचे आणि मग असे आंबे झाड वाढे लावले.
आणि आता आपण जर आंबे लावले तर आमच्या पुढच्या पिढीला आंबे खायला मिळणार हे मात्र शंभर टक्के खरं. कसा छान झालात बघा आमचा, मजबूत.
हे बघा.
हे दिवस थोडे अवकाळीच असतात. संध्याकाळच्या वेळेला खूप जोरात वारं सुटलं आणि सगळ्यांचं चाललंय आता घराकडे निघायचंय. पण तुम्हाला सांगते एक महत्त्वाची आणि एक खूप भारी गोष्ट, शेतकऱ्यांचा दुपार कशी जावं पण संध्याकाळी त्याला शेतातनं निघूच वाटत नाही. काय धोरण आहेत काय माहीत. लहानपणापासून मला आठवतं चांगलं, जे जे रात्र होईल ते ते काम सुचतं आणि त्याला स्पीड पण येते आणि उत्साह पण असतो करण्यामध्ये. मला वाटतं दुपारी ऊन आणि दुपारचं जेवण न्याहारी जरा जास्तच झालेली असते तेव्हा कंटाळा येतो.
आणि दिवस माळलेला आहेत आता.
पण आता घरातले सगळे आरडाओरडा करायच्या आधी आपल्याला इथून निघणं आहेत, कारण वारं वावधन सुटत चाललंय.
संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतं, जाऊ नाही वाटत घरी. पण आता आम्ही इथे ह्या घरात नाही राहत, आता गावातल्या घरी राहतो.
इथं राहायचं तेव्हा भारी मजा होती, केव्हा पण शेतात राहता येत होतं, पाहिजे तेव्हा पाऊल टाकलं की घरात जाता येत होतं.
चला निघूया, चला जरशी फास्ट. कम ऑन.
तर आता आपण घरी निघूया.
चलो.
तर चला.
तर रोप रोपाची तयारी तर झाली आहे आमची, पण आम्हाला ना थोडी तरी चहा पाण्यासाठी मंडी हवी असती नेहमी. आम्ही मेथी टाकली होती बघा, पण मेथी कशी जळती, प्रत्येक वेळेसच हिरवीगार छान येईल असं काही नसतं. पूर्ण जळाली, जळती आता एवढी वाचली. तिकडं बघा वावरचं वावर बसलंय पुढं, आणि काही याच्यातलीच मेथी कशी हिरवीगार पण आलेली. दोन्ही एक साथ चालू आहेत. आता किती वाचतील किती जगती माहिती नाही, पण आपलं काम आहे करत राहायचं. म्हणतात ना फार्मर ॲटिट्यूड आणि सोल्जर ॲटिट्यूड नेहमी करत राहतो, तसंच आहे. आणि एवढं वावर आता भरलेलं आहे आमचं, किती मार्केटला जाईल माहिती. तर अशा पद्धतीने आमची नवीन शेती सुरू होती. तर तुमच्याकडे काय चाललंय ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.